जीवनात आनंदी राहणं किती महत्त्वाचं आहे हे सांगण्यासाठी रजत जयंती ध्यान महोत्सव वणीला आयोजित होतोय. तर त्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहे सतीश भाऊ पिंपळे, जे या सगळ्या कार्यक्रमाचे आयोजक आहेत. सतीश भाऊ, हा कार्यक्रम काय आहे आणि कशा प्रकारे कंडक्ट होणार आहे?
हा जो रजत महोत्सव आहे, या जे हॅपी थॉट्स म्हणून भरपूर लोक ओळखतात, ही तेजज्ञान फाउंडेशन ही संस्था आहे आणि ही संस्था एकोणीसशे नव्याण्णव पासून काम करत आहे आणि आज चोवीस मध्ये तिला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या पंचवीस वर्षानिमित्त हा एक महोत्सव आम्ही साजरा करतोय आणि पूर्ण भारतभर आहे हा. ते तेजज्ञान फाउंडेशन काय आहे याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊ की ही संस्थाचा मेन लक्ष जे आहे ते आहे की उच्चतम विकसित समाज निर्माण करणे. म्हणजे आज अ, सरशी आमचे जे संस्थे संस्थापक आहे त्यांचं म्हणणं आहे की आज जगाला खूप धर्माची गरज नाही, त्या सर्व धर्माला एक धागा आहे समजचा, तो खूप महत्वाचा आहे आणि तेच तेजज्ञानमध्ये शिकवलं जाते. तर आजच्या परिस्थितीमध्ये काय झालं की माणसाची चंचलता खूप वाढली आहे. म्हणजे दोन हजार चार मध्ये जे माणसाची अं, एक माइंड फिक्स ठेवायचा जो टाइम होता तो होता अडीच मिनिट आणि आजच्या घडीला तो फक्त सत्तेचाळीस सेकंद आहे. म्हणजे सत्तेचाळीस सेकंदाच्या वर आपण एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. त्यामुळे काय झालं की चिडचिडपण, अं, क्रोध ह्या ज्या गोष्टी ह्या वाढत चालल्या आहेत. तर यातून मुक्ती कशी मिळाल? कारण मेन तेजज्ञानचं लक्ष जे आहे की जगात एक शांती निर्माण करायची आणि सर्व समुदाय जो कसा आनंदात जगल. आज आपण पाहतो आहे की बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद होतात, भांडणं होतात, तर यामध्ये एक शांती कशी निर्माण करायची त्याकरता सरशीने एक मार्ग निवडला आणि तो मार्ग आहे ध्यानाचा. परंतु आपण ध्यान म्हटलं तर जसं कोणी युट्यूबवर किंवा गुगलवर जाईल तर ध्यान म्हटलं तर खूप मोठ्या मोठ्या विधी येतात आणि ते पाहूनच घाबरतात अर्धे लोक की बा याच्या भानगडीत पडायचं नाही. परंतु हा जो कार्यक्रम आम्ही स्पेशली ठेवला आहे हा सर्वांसाठी ओपन आहे आणि चौदा वर्षाची वरील जे विद्यार्थी किंवा मुलं आहे ते सुद्धा येऊ शकतात. तर त्यांना तिथे ध्यान ओरिजिनल काय आहे आणि कसं सहजतेने करता येईल हे त्यामध्ये शिकवलं गेलं आहे. हॅपी थॉटच्या ह्या कार्यक्रमाचा मेन उद्देश हाच आहे की शांती निर्माण करण्याकरता ध्यान हा एकमेव मार्ग आहे आणि तो किती सहज तुम्ही करू शकता हे त्यात पटवून देणार आहे. म्हणून जास्तीत जास्त जर तुम्ही त्यात लाभ घेतला तर तुम्हाला आणखी तेजज्ञान काय आहे याची माहिती मिळू शकाल. धन्यवाद.
हॅपी थॉट्स सरश्रींना अनंत कोटी प्रणाम. तेजज्ञान फाउंडेशन सोबत मी चार वर्षापूर्वी जोडले आणि तेजपला जोडल्यानंतर अ, हमारी मुस्कान सरशी की पहचान आणि त्यांचं मार्गदर्शन, त्याच्यानंतर अ, त्यांचे सर्व जे काही अ, अ, मार्गदर्शन होतं त्याच्यावर आम्ही कार्य केलं आणि त्या माध्यमातून आनंदी जीवन जगता जगता आपण कुठल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो हे आज जगासमोर दिसते आहे.
भाव, विचार, वाणी, क्रिया जेव्हा एका दिशेला जातात तेव्हा खऱ्या अर्थाने ध्यान सुरू होते. आपण डोळे डोळे उघडे ठेवूनही ध्यान करू शकतो आणि डोळे बंद करूनही ध्यान करू शकतो आणि ध्यानाचे परिणाम किती चांगले असतात. एक मजबूत समाज व्यवस्था निर्माण करण्यासाठी, उच्चतम विकसित स्वस्त समाज निर्मिती करण्याचं उद्देशच हे तेजज्ञान फाउंडेशनचं स्वप्न आहे आणि सरशींच्या माध्यमातून ते होते आहे. आणि वणी शहरामध्ये इथे दोन सेंटर आहेत. एक अ, नांदेबराला सतीशभाऊ पिंपळेंकडे ते, अ, त्याच्यानंतर एक अ, जत्रा रोडला आहे अनुभव सेंटर आणि कृपा सेंटर. आणि या माध्यमातून अ, बऱ्याच कुटुंबांना एक आनंद मिळालेला आहे, समस्यामुक्त जीवन ते आज जगते आहे. आणि रजत जयंती ध्यान महोत्सव आज वणी शहरामध्ये एक तारखेला या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी दुपारी अ, दोन ते चार असा त्याचा टाईम आहे. आणि शहरातील मी सगळ्या माझ्या समाज बांधवांना आणि सर्वांना आवाहन करते की त्यांनी या ध्यान महोत्सवामध्ये सम्मिलित व्हावं आणि आपल्या जीवनाचा विकास करण्यासाठी निमित्त बनावं. या ठिकाणी आल्यानंतर बरेच फायदे आहे. आपण अ, एक समस्यामुक्त जीवन तसेच एक अ, सुदृढ आरोग्य, एक आरोग्य आणि सगळ्याच गोष्टीवर आपण या ठिकाणी कार्य केल्या जाते. आपण म्हटलं जाते की चिडचिडापण असो किंवा समस्यामुक्त जीवन जगा, परंतु हे एवढं सहज सोपी नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला काही ना काही साधना करावं लागते आणि आज खऱ्या अर्थाने जगाला साधनेची गरज आहे. आपण बघतोय जगामध्ये जे काही प्रकार चाललेले आहे, समाजव्यवस्था कशा प्रकारे ढासळत चालली आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं वाटत असेल तर अ, ह्या प्रकारच्या साधना जीवनात करणं किंवा अध्यात्माकडे वळणं ही काळाची गरज आहे. आणि त्यासाठी ही एक आमची टी जी एफ ही संस्था I S O प्रमाणित आहे आणि कुठल्याही प्रकारचं अ, एक अ, हे न ठेवता सायंटिफिक दृष्टिकोनातून लोकांना मार्गदर्शन या ठिकाणी मिळते आहे.
आज आम जनता के सामने, सर्वसामान्य जो व्यक्तिमत्व है उनके सामने सबसे बड़ी समस्या है कि अपने चित्त को वो स्थिर नहीं रख पाते. इतने ज़्यादा अ, मतलब डिस्ट्रैक्शंस है जीवन में, उस डिस्ट्रैक्शंस के होने के बावजूद भी हम अपने आप में स्थिर कैसे रखें, ये आपको तेज ज्ञान में ही और सिर्फ तेज ज्ञान में आपको इसका अनुभव करने मिलेगा. और यहाँ पे एक step by step, step by step, यानी ऐसे नहीं कि आपको बता दिया, ज्ञान बता दिया और आप कर लो. यहाँ पे आपको हर स्टेप आपसे करवाई जाती है और प्रैक्टिकली आपसे ये सारी चीजें होती है और आप कर सकते हैं. अभी हम लोग धर्म ग्रंथ पढ़ते हैं, कोई अपने अपने धर्म ग्रंथ, कोई गीता पढ़ते हैं, कुरान पढ़ते हैं, बाइबल पढ़ते हैं, लेकिन ऐसा मानते हैं कि वो अपने अपने धर्म ग्रंथों की चीजें सिर्फ पढ़ने के लिए होती है, प्रैक्टिकली हम लोग अपने जीवन में नहीं ला सकते. लेकिन यहाँ पे उन सब चीजों को स्टेप बाय स्टेप जीवन में कैसे लाना, ये सिखाया जाता है और यही मेरे ख्याल से आज के लिए बहुत जरूरी है. ये जो कार्यक्रम आज हम लोग आयोजित करने जा रहे हैं. यह है एक दिसंबर दो हज़ार चौबीस, रविवार का दिन है और दोपहर को दो से चार बजे तक एस बी हॉल में आयोजित है. इसके लिए प्रमुख अतिथि हैं पंकज महल्ले. पंकज महल्ले, इनका किसानों के लिए बहुत बड़ा कार्य है, बहुत ज्यादा बड़ा कार्य है. ग्रामहित नाम की संस्था इन्होंने स्थापित की है और उनकी अर्धांगिनी श्वेता ठाकरे महल्ले, इनका इनके बारे में क्या कहा जाए, इनको जो सर्वविख्यात, जगत विख्यात जो फोर्ब्स मासिक होता है, उसके मुखपृष्ठ पर इस कार्य के कारण श्वेता ठाकरे को जगह मिली है. और ये दोनों जो युगल है, ये ग्रामहित का कार्य संभालते हैं. वो हमारे यहाँ प्रमुख अतिथि के रूप में आ रहे हैं, इसकी हमें बहुत खुशी है. दूसरी बात है कि हमारे वनी के ही आदरणीय कथावाचक और सामाजिक कार्यकर्ता श्रीमान मनु महाराज तुगनायत, ये भी हमारे प्रमुख अतिथि इस कार्यक्रम के होने वाले हैं. इन तीनों का मार्गदर्शन हमें मिलेगा. इनके सानिध्य में हम लोग कुछ ध्यान के बारे में ज्ञान की बातें सुन पाएंगे और अनुभव कर पाएंगे. यही तेज ज्ञान फाउंडेशन के इस कार्यक्रम की अभिलाषा है.